जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसैनिकांसाठी, ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी एक महत्त्वाचा आणि आनंददायक बातमी. शिवसैनिकांनी उधळला गुलाल. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच मित्रांनो, नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र आणि शिवसेना समर्थक लिहायला विसरू नका. तर आपण सविस्तर नेमकं काय झालं आहे आणि शिवसेनेचा झेंडा नेमका कुठे फडकला आहे ते सविस्तर बघूया. गेल्या दोन दिवसापासून मीडियामध्ये जे बेस्टची निवडणूक झाली आहे त्याची चर्चा सुरू होती. त्यामध्ये शिवसेनेला ठाकरे बंधूंना अपयश जरी मिळालं असलं तरी सर्वात मोठी आणि बेस्टची पेक्षा मोठी झालेली अशी निवडणूक ज्यामध्ये ठाकरेंना पैकीच्या पैकी जागा मिळाल्या होत्या, ती बातमी मात्र कुठे दिसत नाही. ती बातमी आपण आपल्या चॅनलवर बघूया. जी शिवसैनिकांना, मनसैनिकांना जी काही आनंदाची बातमी आहे ते आपण बघूया. गेल्या काही शि दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शिंदेच्या नेत्यांचे आणि भाजपच्या विशेषतः प्रवीण दरेकर आणि एकनाथ शिंदे यांचे जी काही पोटात दुखायला लागलं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. जो मतपेटीतला अपयशाचा पाढा ते नेहमीच रोज वाचून दाखवत होते, परंतु ठाकरेंनी असं काही मोठा विजय मिळवला आहे.
तो म्हणजे.
मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीवर स्थानिक लोकाधिकारी समिती ठाकरेंची एक अंगीकृत संघटना म्हणजेच स्थानिक लोकाधिकारी समितीने पंधरापैकी अकरा जागावर दणदणीत विजय मिळवला आहे आणि समोर असलेले भाजपचे शिंदे गटाचे सगळे उमेदवार पराभूत झालेले आहेत. त्यामुळे शिंदे गटाने आणि भाजपने कितीही बेस्ट निवडणुकीच्या बातम्या पसरवल्या तरी खरा आणि मोठा विजय हा मात्र ठाकरेंनी मिळवला आहे. ठाकरेंच्या मुंबई पोर्ट ट्रस्ट हा मोठा विजय, कारण बेस्टची जी निवडणूक होती त्यामध्ये दहा ते बारा हजारांचे मतदान झाले होते, परंतु जी शिवसेनेने पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मत पतपेढी तिथे पंचवीस हजारपेक्षा जास्त मतदान होतं आणि तिथे स्थानिक लोकाधिकारी समिती म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिलेदारांनी आपल्या मोठ्या जागा जिंकून तिथे आपला विजय प्रस्थापित केला आहे. त्यामुळे शिवसैनिकांचा आणि ज्या शिलेदारांचं उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलवून कौतुक केलं होतं. आता जर त्यामुळे भाजपनं शिंदे गटाने मुंबईत किती उड्या मारल्या तरी ठाकरेंशिवाय मुंबईला पर महाराष्ट्राला पर्याय नाही आणि दोन्ही ठाकरे बंधूसमोर भाजप शिंदे गटाचे उमेदवार सोसायटीचे अध्यक्षसुद्धा होऊ शकणार नाहीत अशी परिस्थिती आहे. परंतु मीडियाने एका झालेल्या विजयाने भाजपा हे ओवाळून गेले आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा भाजपचा विजय न होता शशांकराव यांचा विजय झाला होता. परंतु मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी मतपेढीवर ठाकरेंचे शिलेदारांनी भगवा फडकवल्यामुळे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांना शिवसेना हा पक्ष आणि ठाकरे बंधू हे मुंबईमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये हे जड जातील का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.